आशिकी या चित्रपटातून रातोरात प्रसिद्ध झोतात आलेली अभिनेत्री म्हणजे अनु अग्रवाल आता फारशी चर्चेत नसते. अर्थात यामागे एक मोठं कारण देखील आहे. अनु जशी रातोरात चर्चेत आली तशीच ती रातोरात मनोरंजन विश्वातून गायबही झाली. 11 जानेवारी 1969 रोजी दिल्लीत जन्मलेल्या अनु अग्रवालला आशिकी या चित्रपटाने रातोरात सुपरस्टार बनवले होते. या चित्रपटानंतर अनु अग्रवालकडे चित्रपटांची रांग लागली होती. आशिकी या चित्रपटानंतर अनु अग्रवालने आणखी बरेच चित्रपट केले. मात्र आशिकी चित्रपट वगळता तिला इतर कोणत्याही चित्रपटात फारसे यश मिळाले नाही. याच दरम्यान 1999मध्ये अनु अग्रवालचा एक मोठा अपघात झाला. या अपघातामुळे अनु अग्रवालचे फिल्मी करिअरच नाही तर तिचे आयुष्यही उद्ध्वस्त झाले. 1996 दरम्यान अनुला वर्ल्ड टूर करायची होती. त्यामुळे अनु अग्रवालने आपले घर आणि कार विकली. यातून आलेले पैसे घेऊन ती जगाच्या दौऱ्यावर गेली. मात्र 1999 रोजी अनु अग्रवालचा रस्ता अपघात झाला. या अपघातामुळे तिच्या चेहऱ्यावर, स्मरणशक्तीवर परिणाम झाले. तब्बल 29 दिवस कोमात राहिल्यानंतर अनु अग्रवालला शुद्ध आली, पण तिची स्मरणशक्ती पूर्णपणे गेली होती. शुद्धीत आल्यानंतर ती स्वतःला पूर्णपणे विसरली होती. या अपघातातून सावरायला तिला बरीच वर्षे घालवावी लागली. तर दुसरीकडे तिचे फिल्मी कारकीर्दसुद्धा संपले होते. स्मरणशक्ती गमावलेल्या अनु अग्रवालवर 3 वर्ष उपचार सुरू होते. यानंतर तिची स्मरणशक्ती परत आली. मात्र तिने आपले आयुष्य योगाला समर्पित केले. अपघातानंतर तिच्या चेहऱ्यावर बऱ्याच सर्जरी केल्या, त्यामुळे तिचा चेहराही ओळखणं आता कठीण झालं आहे. सध्या अनु अनु अग्रवाल फाउंडेशन नावाने एक फाउंडेशन चालवत आहे. यात ती मुंबईतील झोपडपट्टीत राहणाऱ्या गरीब गरजू मुलांना मोफत योगा शिकवत आहे.